फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? आज आपण खूपच हेल्दी आणि मुलांच्या आवडती रेसिपी पाहणार आहोत, जी की आपण पालकपासून बनवणार आहोत आणि वेगळी युनिक रेसिपी, कारण पालेभाजी खायचं म्हटलं की सगळ्यांनाच कंटाळा येतो, विशेषतः पालकची भाजी तर सगळी नाकं तोंड मुरडतात. मी छान अशी पालकची भाजी धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली बघा, अशा प्रकारे चिरून घेतली आहे. त्यामध्ये भरपूर असे पांढरे तीळ घातले आहेत, कारण पांढरे तीळ खाल्लेले चांगले असतात, कॅल्शियम भरपूर असतं त्यामध्ये. आणि रंगासाठी मी हळद घातली आहे बघा. हळद आपल्या हेल्थसाठी पण खूप चांगली असते आणि रंग पण छान येतो त्याने. त्यानंतर मी ओवा हातावर असं चोळून घातला आहे, म्हणजे छान अशी चव लागेल आणि आपल्याला पचायला पण छान होईल. त्यानंतर हिंग टाकला आहे, कारण आपण येथे बेसन पिठाचा वापर करणार आहोत. मग बेसन पिठाने आपल्याला त्रास होऊ नये म्हणून. आणि पाऊच चमचा मी खायचा सोडा घेतला आहे. आणि खूप सुंदर अशी रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मी मीठ घालत आहे बघा. मीठ आपण थोडंच घालायचं आहे, कारण भाजीला मीठ थोडं कमीच घालायचं. आणि महत्त्वाचं, हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे मी, त्यामध्ये लसूण, जिरे आणि मीठ घालून बारीक केलं. त्यानंतर बेसन पीठ टाकलं आहे. मी येथे बेसन पिठाचा जास्त वापर करणार नाही आहे, छोटी वाटीच टाकली आहे. आणि छोटी वाटी मी तांदळाचं पीठ त्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि छान असं मिक्स करून बघा, अशा प्रकारे आपण मिश्रण तयार केलं बघा. घट्ट करायचं आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल मी आता काय बनवते ते. पालकची vadi बनवते आहे. मुलांना असं वाटणार पण नाही की कशाची vadi आहे, पालकची आहे की कशाची आहे. आणि चवीला तर एक नंबरच लागते. मैत्रिणींनो, अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा, खूपच छान आणि चविष्ट. मी अगोदरच चाळणीला तेल लावून ठेवलं होतं आणि कढईमध्ये पाणी पण उकळायला ठेवलं होतं. पाणी उकळलं की आपण सर्व वड्या बनवून त्यामध्ये पंधरा मिनिटासाठी मध्यम गॅसवर छान असे शिजवून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे. पंधरा मिनिटानंतर बघू शकता आपण, झाकण काढलं आहे मी, किती छान बघा शिजल्या आहेत आपल्या वड्या. मी दुसरी vadi पण बनवली आहे, त्यात मी नंतरचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. बघा आपली vadi छान शिजून झाली आहे बघा. पूर्ण vadi थंड करून घ्यायची आहे बघा, आणि थंड झाल्यानंतरच आपण कट करणार आहोत, म्हणजे कट करायला एकदम सोपं जाईल. बघा किती सुंदर दिसते आहे, ओळखायला पण येणार नाही की ही पालकची vadi आहे म्हणून. आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. खूप सुंदर, चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे healthyrecipe, कारण पालक ही खूप औषधी आहे आपल्यासाठी, त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, विटॅमिन्स आहेत. हे बघा अशा प्रकारे बघा किती सुंदर जाळी पण फुटली आहे आपल्या वडीला. त्यानंतर आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि अशा छान छान घरगुती साहित्यात बनवलेल्या रेसिपींचा तुम्ही आनंद घ्याल. थोड्याशा तेलामध्ये आपण शॅलो फ्राय करणार आहोत. खूप सुंदर होतात आणि क्रिस्पी पण होतात. हे बघा अगोदर मी अर्धा चमचा टाकलं होतं, नंतर अर्धा चमचा छान अशा आपण आलटीपलटी करून छान भाजून घेणार आहोत. खूप कुरकुरीत होतात. तुम्ही ही vadi अशीच जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते. जसं की तुम्ही चहाबरोबर स्नॅक्स म्हणून खाऊ शकता किंवा दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणामध्ये पण त्याचा समावेश करू शकता, कारण आपण त्यामध्ये ओवा आणि हिंग टाकला आहे, तुम्हाला अजिबात वडीने काहीही त्रास होणार नाही. आणि खूपच चविष्ट अशी पालकच्या पानांची आपण vadi बनवत आहोत. healthyrecipe आणि खूपच चविष्ट अशी. बघा अशी छान अशी अल्टीपलटी क अल्टीपलटी करून घ्यायची. काय होतं, पालक म्हणलं ना की अगदी लहानांपासून मोठ्यांना खरंच कुणाला आवडत नाही, कारण आमच्या घरामध्ये पण कोण सुकी भाजीसुद्धा पालकची खात नाहीत आणि गरगटी तर खूपच लांब. मग अशा प्रकारे मग छान तुम्ही vadi बनवून त्यांना खाऊ घालू शकता. अख्खी जी मोठी पालकची पानं असतात त्याची पण मी vadi बनवली आहे, बघा अपलोड केला आहे व्हिडिओ, तो पण तुम्ही पाहू शकता. एक नंबरच लागते. ती पण अशी खाताना वाटणार नाही की पालकाची आहे, ती अळूच्या पानांसारखीच दिसते, एवढी सुंदर. आणि आपल्याला ही vadi कोथिंबिरीच्या वडीसारखी दिसते की नाही vadi. मग चला पटकन एक लाईक करून घ्या आणि रेसिपी जरा जरी आवडली तर छानशी कमेंट करायची आहे, हाईप करायचं करायला विसरायचं नाही आणि तुमच्या मित्र मैत्रिणींमध्ये, फ्रेंड्समध्ये आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायची आहे रेसिपी. बघा किती सुंदर रंग आला आहे आपल्या पालकच्या वडीला, अप्रतिम अशी, पालक न खाणारे सुद्धा आवडीने खातील एवढी सुंदर अशी पालकची वडीची रेसिपी मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. अशा प्रकारे अवश्य एकदा करून बघा. हे बघा किती सुंदर रंग आला आहे आणि चव तर एक नंबरच. बघा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा खूपच अप्रतिम अशी पालकाच्या भाजीची vadi म्हणजे पालक vadi बनवली आहे तुमच्यासाठी. बघा किती सुंदर आणि किती क्रिस्पी झाली आहे, बघू शकता आपण. छान अशी आतमध्ये बघा किती सुंदर दिसते आहे आणि चव तर एक नंबरच, कारण येथे आपण हिरवी मिरचीची पेस्ट त्यामध्ये घातली आहे, त्यामुळं तर एक नंबरच, कारण त्यामध्ये जिरे आहेत.
पुन्हा लसूण आहे, हिरवी मिरची, ओवा, पुन्हा आपण हिंग घातला आहे. चला मग अशा प्रकारे बनवून बघा आणि बनवल्यानंतर कशी झाली रिप्लाय करायला विसरायचं नाही. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. Bye bye.